उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात धाराशिव शहरातील खाजानगर येथील प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांचा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार. प्रभागात लावली बहिष्कार टाकल्याचे फलक, नागरी सुविधा मिळत नसल्याने नागरिकांचा बहिष्कार. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात धाराशिव शहरातील खाजानगर येथील प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांचा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. याबाबत यामधील चौक येथे दोन ठिकाणी मतदान बहिष्काराचे दोन मोठे फलक लावलेले आहेत. मागील वीस वर्षापासून नागरी सुविधा मिळत नसल्याचे कारण देत मतदानावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. फलकावर नागरिक सम समस्या असलेले चित्र देखील लावण्यात आलेले आहे. हो, या फलकावर स्पष्टपणे असं लिहिण्यात आलेले आहे की अनेक वेळा प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना पाठपुरावा करून देखील कोणतीही उपाययोजना न झाल्याने मतदानावर बहिष्कार टाकला जात आहे, असा स्पष्ट उल्लेख यामध्ये करण्यात आला आहे.
खाजानगर उस्मानाबाद, गल्ली नंबर अठरा, वार्ड नंबर अठरा. वीस वर्ष झाले आमच्या गल्लीमध्ये काम नाही. शिवपशी जाताव, ती म्हणते दोन दिवसांना चालू होणार आहे, आठ दिवसांना चालू होणार आहे, फक्त आम्हाला परत पाठवते. आमच्या गल्लीमध्ये वीस वर्ष झाले काम नाही. गटराचा सगळा पाणी पायामध्ये चाललंय. घराचे दिवारा सगळेच कमजोर झाले, लेकरं आजारी पडायला लागले. गटराचं पाणी तिकडं मुरून मुरून पाईप नळा नळाच्या पाणीमध्ये चाललंय. ते नळाला पाणी सुटला की अगोदर वीस मिनिटं पाणी सगळं गटराचं येत आहे. लेकरं बाळा सगळे आजारी पडायला लागलेत, सगळ्याचे अंग खाजवा लागलेत. आमच्या गल्लीमध्ये सगळे कुणी बी येतात, होईल दोन दिवसात काम चालू होईल. इकडं काय वीटची टाकली, खडी टाकली, पंधरा दिवस झाले, हा महिना झाला ती म्हणणार आता चालू होणार काम, आठ दिवसाला चालू होणार आहे. कोण नगरसेवक, कोणी शिव मॅडम, कोणी आमच्यावर हे करायला लागले, लक्ष नाही द्यायला लागले. हा खासदार गेलं, आमदार पैसे गेलं, होणार चालू होणार, परवा दिवशी चालू होणार, तिला सांगतो मी, सगळे हीच सांगायला, फक्त आश्वासन द्यायला लागले.
काय निर्णय घेतला?
आता आमच्या गल्लीचं तेव्हापासून काम होत नाही, तेव्हापासून आम्ही काय तिला बोर्ड बी काढत नाव आणि मतदान कुणाला करू देणार नाही. आमच्या गल्लीमध्ये कोण प्रचारला बी आणावं, आमची ही मागणी आहे. आता अगोदर काम चालू करावा, कुणी आम्ही बॅनर काढणार आहोत आणि आमच्या गल्लीमध्ये कोणी प्रचारला येऊ नका, त्यावर काम चालू होत नाही.
आमच्या गल्लीत वीस वर्ष झाले अ, नाली नाही, रोड नाही, अ, नळाला पाणी बराबर येत नाही. दहा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी येत आहे आणि पाणी आलं बी तर फक्त गटारीचं पाणी येत आहे. एक अर्धा तास तर पाणी नळाला गटारीचंच येतं. नाली होऊन तर मी लहान असताना तवा नाली झालेली आहे. रोड तर कधी झालेला आहे माहीत नाही आणि चालायला फिरायला येत नाही. अं, कचरा काढणारे मागं लागून लागून कचरा काढलं नालीतलं, एक वर्षाला एकदा काढते ती आणि पुन्हा न्यायला त्यांना दोन महिने तीन महिने लागते ती. नाही नेलं तर आम्ही सगळं गल्लीवाले मिळून ती क- घाण कचरा काढून बाहेर आणून टाकतो. आमच्याकडं कुणी लक्ष देत नाही, येत नाही, जात नाही, फक्त आश्वासन देते ती. आमची मागणी एवढीच आहे, आमचं काम झालं पाहिजे, तेव्हा आम्ही बहिष्कार करणार नाहो, नाहीतर तवर आमचं बहिष्कार राहील. आम्ही कुणाला गल्लीमध्ये येऊ देणार नाही.
प्रचारासाठी काय नाही, काय नाही. आमची मागणी एवढीच आहे, आम्हाला फक्त काम द्या, काही नका दुसरं आश्वासन नाही, काय नाही, काय नाही.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.